Buldhana जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेडराजा तालुक्यातील मलकापूर पांग्रा येथील सोनुने परिवारातील सून सौ रंगोली अभिलाष सोनुने यांनी यावर्षी गौरीपूजनाचा आगळावेगळा सण साजरा करण्याचा विचार सासू सासरे यांच्यासह सोनुने परिवारात मांडला. परिवाराने तात्काळ मान्यता देत आजचा समाज प्रबोधन करणारा आधुनिक गौराईचा सण साजरा करताना कोण काय म्हणेल याकडे लक्ष न देता आपण समाजाला गौरी पूजनाच्या ऐवजी सावित्रीबाई फुले, जिजाऊ मासाहेब थोर कर्तृत्ववान अशा या महिलेचा आदर्श समोर ठेवून आपण सावित्रीबाई फुले व जिजाऊ मासाहेब यांच्या विचारांचं पूजन करायला हवे, असे मत सौ रंगोली सोनुने यांनी व्यक्त केले. आपल्या राहत्या घरी मलकापूर पांग्रा येथे सावित्रीबाई फुले व जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमा, भारतीय संविधान, Phule Shahu Ambedkar, संत गाडगेबाबा यांची विचारधारा सांगणारी ग्रंथ कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांनी शिवाजी कोण होता आदी समाज प्रबोधन करणारी ग्रंथ प्रदर्शन मांडण्यात आले आहे. हे थोरांचे विचार प्रत्येकाच्या मनामनात रुजले पाहिजे, तसेच ते घराघरात पोहोचावेत, जेणेकरून आपले मलकापूर पांग्रा हे गाव अंधश्रद्धामुक्त, नशामुक्त, स्वच्छ, सुंदर, समृद्ध व्हावे, अशी संकल्पना सासरे शिवश्री इंजिनियर विष्णू आश्रुजी सोनुने वयाच्या अठरा ते वीस वर्षापासून मनात होती. समाजाला ते आपल्या बोलीभाषेमधून संदेश देण्याचा प्रयत्नही करत असत. परंतु सोनुने साहेब रिलायन्स कंपनीमध्ये एक जबाबदार पदावर नोकरीवर असताना त्यांना वेळ तेवढा मिळत नसल्याने हे सारे विषय त्यांच्या मनात घर करून बसलेले असताना त्यांच्या सुनबाई सौ रंगोली अभिलाष सोनुने यांनी आपल्या सासऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या इच्छेनुसार मलकापूर पांग्रा व परिसरातील जनतेला संदेश देणारा हा नाविन्यपूर्ण सण साजरा करण्याची भावना मनाशी बाळगून ताईने हे पाऊल उचललेले दिसून येत आहे. यापासून एक दोन महिला जरी सुधारल्या, त्यांनी Phule Shahu Ambedkar, संत गाडगेबाबा या थोरांची विचारधारा अंगीकारली तर मोठे परिवर्तन दिसून येईल, अशी इच्छा सौ रंगोली सोनुने व सोनुने परिवारांची दिसून आली. सासरे विष्णू सोनुने यांनी आपली इच्छा व्यक्त केली की मला साठ वर्ष पूर्ण झालीत, उरलेलं माझं आयुष्य समाजाच्या व गावच्या भल्यासाठी असेल. समाजाला, गावाला जास्तीत जास्त वेळ देण्याचा मी प्रयत्न करीत राहील. गावाचा विकास कसा होईल यासाठी मी सदैव प्रयत्नशील असेल, असा मनोदय शिवश्री इंजिनियर विष्णू सोनुने यांनी प्रसंगी व्यक्त केला.